ब्रेक नंतर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. एक नजर टाकूयात आपल्या शहरातील काही सविस्तर बातम्यांवर. बदलापूरमध्ये जेएनपीटी वडोदरा या महामार्गाचं काम सध्या सुरू आहे. मात्र या कामासाठी बदलापुरातून वाहणाऱ्या उल्हास नदीत मातीचा भराव टाकण्यात आलाय. त्यामुळे उल्हास नदीच्या प्रवाहात अडथळा येऊन येथील चामटोली आणि इतर गावांना या भरावामुळे उद्भवणाऱ्या संभाव्य पूर परिस्थितीचा धोका अधिक वाढलाय. दरवर्षी पावसाळ्यात चामटोली गाव तसेच महामार्ग आणि रेल्वे मार्गाला पुराचा धोका असतो. दोन हजार एकोणीस साली रेल्वे मार्ग उल्हास नदीच्या वाढत्या प्रवाहामुळे पाण्याखाली आला होता. त्यामुळे प्रशासनाने संभाव्य पूरस्थिती लक्षात घेऊन पावसाळ्यापूर्वीच हा मातीचा भराव काढून नदीचा प्रवाह मोकळा करावा अशी मागणी चामटोली आणि इतर गावातील गावकरी करतायत. Bureau report, Nyay Darbar, Badlapur.